का म्हणता मग गावठी पोट्टे, आज आली होती आपल्या किशोर भाऊची गाडी इथं सजवाले, काऊन की आज होता आमच्या गावात लग्न. तर बघा आम्ही कशी गाडी सजवत होतो, तुम्ही पण बघत राहा. आपल्या गावठी ब्लॉगला सबस्क्राईब करा. मग किशोर भाऊन मी होतो, आम्ही दोघं गाडी सजवत. पहा कसं सजवत आहे, एक नंबर. इथं माय काका लावत होते ते पिवळे फूल, तर मी पण इथं पिवळे फूल लावून दिलं. मग मी मारतो तिथं टेपा मारतो. मग 2 मिनिट थांबलो. मग आणलं काकानं लाल फूल. अरे डिझेलच्या याच्यावर लावते ते? नाही म्हणते, नाही नाही नाही, इथं नाही लावायचं. मग इथं तिथंच लावायचं, त्याच्याच खाली लावायचं म्हणे. मग तिथंच लावलं आम्ही. मी पण दिले दोन चार टेपा हपकून तिथं. एक नंबर, बढिया. असं किशोर काका लावते ते आपल्या गाडीला तो गुलदस्ता लावते. गुलदस्ता लावणं झाल्यावर मग आपली गाडी पा कशी दिसून राहिली. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय? मग आपल्या ह्या लग्नामध्ये आपला मग नवरदेव गेलता. मग ह्या माणूस पा कसा नाचून राहिला. आम्ही आलो आजनसऱ्यामध्ये. आपल्या आजनसऱ्यातले पोरं आपले इकडे बंदे माणसं चालले, इकडं खेळ भांडवल भेटतात मित्रांनो. मग मग आम्ही आलो नवरदेवाच्या गाडीमध्ये आलो, गाडीमध्ये आलो. मग नवरदेव बाहेर सुटून पळाला मित्रांनो. मग सगळ्यांनी त्याला नवरदेवाला बाहेर नेलं नाचायला. बघा कसा नाचते तो. ए मेरी तो आज की शादी है. मग इकडे पोरं नाचत होते एडेचाली करत, पा कसे नाचत आहे. ते झाल्यानंतर माझ्या भावाला मग दवाखान्यात नेलतो. आम्ही आलतो पोहण्याला दवाखान्यात. इकडं सरकारी दवाखान्यात आलतो, बघून घ्या तुम्ही. मग त्याची थोडी तब्येत बळकली होती. मग आम्ही इकडं मी थोडं गाडीपाशीच होतो बसून, त्याची तब्येत बळकली होती. मग हे बघा पोहणा गाव आपलं, हे वर्धा नदी आहे आपली. इकडं पूल दिसत आहे तुम्हाला तो. मग आम्ही आलो इकडं असं थोडं मी इकडे तिकडे व्हिडिओ काढत बसलो मित्रांनो. मग आपले सरकारी दवाखान्याचं मेन गेट आहे, पाहू शकता रुग्णालय. मग त्याच्यानंतर आम्ही चाललो घराकडे. मग आम्ही आलो डायरेक्ट आजनसराला लग्नामध्ये. इकडे मंगलाष्ट चालू आहे, तुम्ही पाहू शकता. जेवणाच्याकडे आलो आम्ही, जेवण केलं मस्त, जिलेबी होती. आपला पवन भाऊ आपला बुटे. मग आम्ही आलो डायरेक्ट लग्न झाल्यावर आलो गावात बोपापूरमध्ये. बोपापूरहून आल्यावर आम्ही होतो तयारी करत संध्याकाळी नाचाची मित्रांनो. आता हे बघा आपल्या पंडित भाऊची गाडी आहे वाली ट्रान्सपोर्ट मिनी. मग आम्ही गेलो तिकडे माझ्या काकाच्या घराकडं, दाखवतो तुम्हाला काय केलं तर तिकडं. आपलं हे बोपापूर गाव आहे फ्रेंड्स, बोपापूर गाव आहे, बोपापूर नगरी आपली. हे लक्ष्मी मातेचं मंदिर, त्याच्यासमोर आपल्या इकडे आहे विठ्ठलाचे मंदिर आहे फ्रेंड्स, बघू शकता हे आपल्या फ्रेंड्स. मग आम्ही थोडं इकडे केलं. मग ब्लॉकला इथंच आपण एंड करू. हनुमानजीचं मंदिर आहे फ्रेंड्स, त्याच्या आधी सांगून देतो तुम्हाला. मग आपलं हे छोटंसं गाव बोपापूर नगरी बोलती इसको भाई. कभी आना हो तो बोपापुर नगरी में आओ. अभी मिलते, ब्लॉग एंड करते यहाँ पर. थोड़ा अच्छा लगा तो सब्सक्राइब कीजिए और ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए. नमस्कार.